मानवत मरकज मस्जिद येथे युवकांच्या वतीनं भव्य रोजा इफ्ताराचं आयोजन. मानवत येथील मरकज मस्जिदमध्ये युवकांच्या वतीनं भव्य रोजा इफ्तार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या पवित्र सोहळ्यात विविध मान्यवर उपस्थित राहून आपल्या शुभेच्छा दिल्या. मानवत मरकज मस्जिद येथे युवकांच्या वतीनं भव्य रोजा इफ्ताराचं आयोजन. रमजान हा इस्लाम धर्मातील पवित्र महिना असून या महिन्यात उपवास, रोजा ठेवण्याचं विशेष महत्त्व आहे. रोजाच्या समाप्तीनंतर होणाऱ्या इफ्तार कार्यक्रमामुळे सामाजिक ऐक्य, बंधुत्व आणि धार्मिक सौहार्द वृद्धिंगत होते. या विशेष इफ्तार सोहळ्यास मानवत नगर परिषद कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक भगवान शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नारायण घोरपडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष कचरूलाल बाराहाते, घरकुल विभागाचे नारायण व्यवहारे तसेच पोलीस जमादार शेख मुन्नू, शेख जावेद आणि शेख मुखीत, गोपनीय शाखेचे विलास मोरे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांनी रमजान महिन्याचं महत्त्व आणि सामाजिक एकात्मतेवर मार्गदर्शन केलं. त्यांनी युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक करत असे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम समाजात ऐक्य आणि समृद्धी वाढविण्यास मदत करताना असे सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध समाजातील लोक एकत्र आले आणि सौहार्दपूर्ण वातावरणात इफ्ताराचा आनंद घेतला. प्रमुख पाहुण्यांनी युवकांना असे उपक्रम सातत्यानं आयोजित करण्याचं आवाहन केलं. आयोजनासाठी युवक मंडळातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. त्यांनी उपस्थित पाहुण्यांचं आणि सहभागी झालेल्या सर्व व्यक्तींचे आभार मानले. रमजान हा इस्लाम धर्मातील पवित्र महिना असून या महिन्यात उपवास, रोजा ठेवण्याचं विशेष महत्त्व आहे. आयोजनासाठी युवक मंडळातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. त्यांनी उपस्थित पाहुण्यांचा आणि सहभागी झालेल्या सर्व व्यक्तींचे आभार मानले.